ayodhya ram mandri akshata kalash श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दाखल. अयोध्येतील राम मंदिर उद्घाटन बावीस जानेवारीला होणार असून संपूर्ण भारतभर akshata kalash येतोय. आज पंढरपूरमधील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये सकल हिंदू समाजाचे स्वयंसेवक akshata kalash श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलं असून राम मंदिर उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. आज दुपारी तीन वाजता akshata kalash शोभायात्रा निघणार असून संपूर्ण पंचक्रोशीतील हजारो भाविक दर्शनासाठी उपस्थित राहणार आहेत.
अयोध्येवरून पंढरपूर तालुक्याला अक्षता आलेल्या आहेत आणि त्या अक्षताचं असणारं समर्पण प्रत्येक ठिकाणी आपण विठ्ठलचरणीही केलेलं आहे आणि त्याचबरोबर त्यानंतर प्रत्येक घरात ह्या अक्षता पोहोचल्या जाणार आहेत आणि त्यानिमित्ताने आज विठ्ठल मंदिरात आम्ही सर्वजण आलेलो आहोत.
आजचा काय कार्यक्रम?
आज दुपारी पंढरपुरामध्ये या असणाऱ्या कलशाची शोभायात्रा निघणार आहे आणि ती शोभायात्रा दुपारी तीन ते सहा या दरम्यान प्रदक्षिणा रोडवरून टिळक स्मारकला त्याचं असणारं प्रत्येक तालुक्यात जी काही गावं आहेत त्या गावांना या अक्षताचं वितरण केलं जाणार आहे.
Loknayak news.